प्रवीण अंकुश शेजवल्या. बघांच्या बक्षीमध्ये वाढ झाली. दीपक शेठ गवली यांच्या वाढदिवसानिमित्ताने गावदी प्रसन्न नितीन शेठ गवली आणि अरुण शेठ गवली, गवली ग्रुप दवेली बदलापूर फक्त बलजुरी सर उजवी. तीन बादल्या एकवीस हजार रोख रक्कमी. दत्ता निघाला इकडे बघा. सुभाष अनंता बडेकर किरवलीकरांचा दत्ता निघाला. सुंदर गाडी पळते बघा मैदानात, खूप लक्ष द्या.
गाडी आली बघा पाहिजे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत तिकडे बघा. रुद्रा फळते, रुद्रा सोबत लारा.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड या. धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरीचे सपरा प्रसन्न खाडेजाबाडा संतोष शेठ खाडे खाडेजाबाडा यांचा लारा बिंजोरचे गुलालचा मानकरी. लारा सोबत पाहिला कुमार राज रुपेश मोरे डोनेकरांचा रुद्रा बिंजोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. हे गावदी प्रसन्न बिंदोरला दणदणीत नावे बाबू शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने हे गावदी प्रसन्न शार्वी अरेश कडो भानसोली फक्त बैलजुरी साईड डावी. दोन बादल्या अकरा हजार बरोबर जोर झाले. श्री बालदिगंबर प्रसन्न सुदाम दादा पवाली कडाव त्यांना या ठिकाणी जोर झाले. श्री बालदिगंबर प्रसन्न सुदाम दादा पवाली कडाव karjat आणि तनेश बोडके जांभिवली यांचा संजय आणि मास्तर बिंजोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. इकडे बलमा देखील निघाला. आयुष्य आदेश केवणे ढवलेगाव.
जे संतोष प्रसन्न आजिवली यांचा बलमा इजा झाला गुलालाचा मानकरी. धन्यवाद.
या आमचे योगी योगी ग्रुप आगरवाली बदलापूर यांचं आगमन झाले. आपलं हार्दिक स्वागत आहे आमचे संदेश शेठ.
बघा, जे संतोषी माता प्रसन्न आजिवली पनवेल यांचा बलमा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. धन्यवाद.
हा बिंदोरचे गुलालचे मानकरी मयूर पांडुरंग बोर भातानांचा भातान एक्सप्रेस थैमान पाळा, थैमान सोबत पाळा जुना वजीर आणि गावदी प्रसन्न आपटेवाडी शिरगाव बदलापूर हे बिंजोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल.